तसं जाताना थोडंसं नाही म्हणलं तरी टेन्शन होतं, कारण ही शस्त्रक्रिया नेहमीच्या शस्त्रक्रियासारखी नाही. हे हृदयरोपणाची, म्हणजे हृदय काढायचं आणि नवीन हृदय बसवायचं, अशी ही अवघड शस्त्रक्रिया होती. त्यात एक जणाचा दारफळ आणि केवडमधनं फोन असे आले की आता सगळ्या घरांमध्ये पाणी जाईल, असं इतकं पाणी वाढायला लागलं. आणि त्यानंतर मग मी चौकशी केली की बाबा नेमकं तुम्ही लोक स्थलांतर कुठं करणार आणि नेमकं त्यांची व्यवस्था काय करणार. अनेक वेळा गल्लत अशी होती की मागच्या 5 वर्षात 7 वर्षात दर काय दिला हे कोण मागं वळून बघायला तयार नसतं. आत्ता काय चाललंय ह्याच्यात जास्त चर्चा असते. मागच्या 2 वर्षात जर काढून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की कुठल्या कारखान्याने काय दर दिलाय. आम्ही सांगायची गरज नाही, ती मागं जरा वळून बघितलं तर लक्षात येईल. आणि पुढं सुद्धा ही सीझन संपल्यानंतर आत्ता येणाऱ्या सीझनपासून पुढं सुद्धा तुमच्या लक्षात येईल की कोण काय दर देणार आहे. दर 10 दिवसाला ऊसाला पेमेंट द्यायचं आमचं नियोजन आहे. आज ऊस गाळप झाला की 6 महिन्यांनी आणि वर्षांनी पैसे द्यायची आमची काही ताकद नाही. आमची एवढीच परिस्थिती आहे की दर 10 दिवसाला आम्ही पैसे देऊ.
नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. खरं तर आपण अनेक वेळा अनेक माध्यमातून रणजित भाईंना बघितलं की आधुनिक युगातला श्रावणबाळ म्हणून त्यांची गणना केली आणि राजकीय विषयावर दादा भैया आज न बोलता कुठेतरी आज एक वडिलांसाठी तुम्ही कार्य करत होता. आज दादा अमेरिकेत शस्त्रक्रिया पूर्ण झाली आणि जाताना क्षण काय होता?
तसं जाताना थोडंसं नाही म्हणलं तरी टेन्शन होतं, कारण ही शस्त्रक्रिया नेहमीच्या शस्त्रक्रियासारखी नाही. हे हृदयरोपणाची, म्हणजे हृदय काढायचं आणि नवीन हृदय बसवायचं, अशी ही अवघड शस्त्रक्रिया होती. आणि त्यामुळं साहजिकच आहे सगळ्यांवरती थोडंसं प्रेशर असणं स्वाभाविक आहे. परंतु या शस्त्रक्रियेसाठी जे टेंभुर्णीचे डॉक्टर अमित पावले, हे पावले सर त्या हॉस्पिटलला सर्जन आहेत, त्यांनीच ही शस्त्रक्रिया केली आणि ते त्या सर्जरी विभागाचे मुख्य आहेत. आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांचे आणि आमच्या कुटुंबाचे चांगले संबंध आहेत आणि त्यांच्या विश्वासावरती खरं तर ह्या शस्त्रक्रियेला आम्ही अमेरिकेमध्ये जाण्याला प्राधान्य दिलं.
आणि शस्त्रक्रिया तशी अवघड होती, परंतु व्यवस्थितरित्या पार पडली, कारण तिथल्या टेक्नॉलॉजी आणि सगळ्याच गोष्टीमध्ये फरक निश्चितच पडतो. सक्सेस रेट तिथला 100% होता, त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही प्राधान्य दिलं.
आता तुम्ही जी काही जाण्याची प्रक्रिया सांगितली तिथं सक्सेस रेट 100% होता, परंतु आज माढा तालुक्याचं नव्हे तर सोलापूर जिल्ह्याचं लक्ष दादांच्या शस्त्रक्रियेवर लागलं होतं की शस्त्रक्रिया कशी होणार, काय घडलं नेमकं त्यावेळेस?
तसं शस्त्रक्रियेला काही तिथले नियम वगैरे जे आहेत ते गेल्यानंतर पाळावे लागते. वेटिंग लिस्ट असते आणि वेटिंग लिस्टमध्ये जर तुम्हाला ह्याची गरज आहे का नाही, हार्ट बदलायची गरज आहे का नाही, त्याचं तिथं इव्हॅल्युएशन केलं जातं आणि त्याच्यानंतर मग ठरवलं जातं की पेशंट या शस्त्रक्रियेसाठी इलिजिबल आहे का नाही. आणि त्यानंतर मग त्यांच्याकडनं पेशंटकडनं होकार असेल तर मग आपल्याला पुढं जाता येतं. तर ही सगळी प्रक्रिया जी आहे आणि पुढं गेल्यानंतर जवळपास वेटिंग करावं लागतं 2-3 महिने. त्यामुळं सुरुवातीचं जवळपास 2 ते 2.5 महिने हॉस्पिटलमध्ये राहून वेटिंग करायची परिस्थिती होती आणि त्यानंतर 18 ऑगस्टला शस्त्रक्रिया झाली.
आता बघायला गेलं तर तुमच्या जवळचे जे कार्यकर्ते होते ते तुम्हाला व्हॉट्सअपवरती व्हिडिओ कॉल करत होते, पण एक सर्वसामान्य तुमचा मतदार असेल, शेतकरी असेल, तो मात्र चिंतित होता की दादांचं नेमकं काय चाललं असेल काय नाही. सध्या दादांची परिस्थिती आज काय?
18 ऑगस्टला त्यांचं ऑपरेशन झालं आणि हृदयरोपणाची शस्त्रक्रिया यशस्वी झाली. त्यांचा हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाला आहे. आज त्यांना 18 ऑक्टोबरला येणाऱ्या ह्या 18 तारखेला 2 महिने शस्त्रक्रियेला पूर्ण होते आणि त्यांची तब्येत चांगली आहे. रोज चालणं फिरणं आहे, व्यायाम करणं चालू आहे, जेवण व्यवस्थित आहे आणि इकडल्या लोकांवर सध्या ते फोनवर पण संपर्क करतायत.
बघितलं आपण की दादा तिकडे अमेरिकेत आहेत आणि अमेरिकेत असताना कशा घटना घडत होत्या आज तुमच्यापर्यंत पोहोचायचं कारण म्हणजे सर्वसामान्यापर्यंत हे गोष्टी माहीत नव्हत्या, कारण तुम्ही कार्यकर्त्यांना व्हिडिओ कॉलद्वारे सांगत होता. पण आज शेतकरी दादांवर प्रेम करणार असेल, तुमच्यावर प्रेम करणार असेल, यांच्या संदर्भात आपण आलो. खरं तर आता हा विषय सोडून जो दादांचं स्वप्न होतं सीना नदीचं पाणी आज माढा तालुक्यात सगळीकडे केलं दादांनी आणि त्या नदीनं कुठेतरी रौद्र रूप घेतलं. दादा अमेरिकेत होते आणि तुम्ही फोनवरती तुमच्या कार्यकर्त्यांना सततचा मेसेजवरती संपर्क करत होता, तो कालावधी तुम्ही कसा बघितला?
त्यावेळेस दादा ॲडमिट होते आणि सीना नदीला पूर आलेला होता, पण आधी 1-2 दिवस पूर आलेला होता, पण इतका भीषण परिस्थिती होईल असं वाटलं नव्हतं. पण त्यावेळेस मला काय आमच्या लोकांचे दारफळमधून, केवडमधून, काय सुलतानपूरमधून, पुन्हा उंदरगावमधून, खैरावमधून अशा अनेक गावातनं मला फोन आले. त्यात एक जणाचा दारफळ आणि केवडमधनं फोन असे आले की आता सगळ्या घरांमध्ये पाणी जाईल असं इतकं पाणी वाढायला लागले. आणि त्यानंतर मग मी चौकशी केली की बाबा नेमकं तुम्ही लोक स्थलांतर कुठं करणार आणि नेमकं त्यांची व्यवस्था काय करणार. तर मला त्यांनी सांगितलं की बाबा आता स्थलांतर केल्यानंतर घरं तर सगळी बंद पडतील, पण मेन जेवणाची आणि पाण्याची व्यवस्था अडचणीची राहणार आहे. तर त्या परिस्थितीमध्ये आम्ही आमच्या दोन्ही कारखान्याच्या लोकांना मुख्य अधिकाऱ्यांना फोन करून मी त्या ठिकाणी निम्मी निम्मी गावं सीनाकाठची वाटून दिली आणि दोन्ही कारखान्याला शेती विभागाच्या स्टाफच्या माध्यमातून आणि गावगावच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी लोकांची जेवणाची आणि पाण्याची व्यवस्था करण्यासाठी प्रयत्न केला. 4-5 दिवस पुराच्या परिस्थितीमध्ये ही सगळी व्यवस्था व्यवस्थित झाली. पण 1-2 दिवस गेल्यानंतर मग दादांना मी सांगितलं की बाबा आपल्याकडे पूर भयानक आलेला आहे आणि हॉस्पिटलमध्ये असतानाच 1-2-3 लोकांची त्या ठिकाणचे दारफळमधले किंवा अशोक लुणावत म्हणून आमचे व्हाईस चेअरमन आहेत बँकेचे किंवा अजून काही लोकांची दादांना फोन करून आमच्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन म्हैसगावचे आहेत, तर संपर्क करून दिला. त्यांनी तिथली परिस्थिती दादांना सांगितली आणि मग एक 4-5 दिवसानंतर थोडा पूर वसरायला चालू झाला आणि मग परिस्थिती पुन्हा सुधरत सुधरत गेली. परंतु पुरानंतरची परिस्थिती सुद्धा अतिशय वाईट आहे
तिथली सध्याची.
हा सध्याची.
बाई, तसं बघायला गेलं तर विद्यमान आमदार अभिजित आबा पाटील आहेत, त्यांनी तिथं लोकांची मदत हेलिकॉप्टरद्वारे असेल किंवा त्या दारफळमध्ये जाऊन केली आणि परत कुठेतरी स्टंटबाज आमदार आहेत, कुठं काय त्याच्या चर्चेला उधाण आलं, याच्याकडे कसं बघताय?
काय मला काय त्याच्यावरती काय भाष्य करायचं नाही. मला मी जे मला लोकांनी काम सांगतील ते काम करत राहायचंय. बाकीचं काय कोण काय वागतंय कसं वागतंय ती लोकांना दिसतंय, त्यामुळे मी काय बोलायची गरज नाही.
आता तुमच्या बोलण्यातून विषय निघाला की तुम्ही म्हणला सीना नदीत आता जरी ओस पावले असेल, पाणी कमी झालं असेल, पण परिस्थिती मात्र खूप विदारक आहे. त्यासाठी काय उपाययोजना म्हणून तुम्ही वर कुठे संपर्क केलाय?
नाही, आम्ही काल मुख्यमंत्र्यांना भेटलो. मुख्यमंत्र्यांना सीना नदीकाठच्या ज्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत त्याच्यासाठी विशेष काय मदत करता येते का त्यासाठी मागणी केली आणि त्यांनी पण तसं सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आणि कारण काय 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 ठिकाणी परिस्थिती अशी आहे की काय काय जमिनीमध्ये 5-5 आणि 10-10 फूट माती आलेली, म्हणजे गाळ येऊन बसलाय.
आणि काय काय जमिनीतली माती 10-10 फूट सगळी खरडून निघून गेलेली. काय काय ठिकाणी नदी काटला तर जमीनच शिल्लक राहिलेली नाही, अशी परिस्थिती आहे. ते मला ह्या 2 दिवसात लोक जी भेटायला येतात ती सगळी ही परिस्थिती सांगत होते. उद्यापासून मी प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाणार.
आता तुम्ही म्हणला की मुख्यमंत्र्यांची काल भेट झाली आणि खरं तुम्ही तर ह्या कारणासाठी भेट घ्यायला गेला आणि सोशल मीडियात अतिशय प्रचंड वेगानं पसरलं की शिंदे परिवार असेल, राजन पाटील असतील, तिकडले ते सोलापूरचे एक नेते असतील, असे तिघं चौघं तुम्ही कुठेतरी भाजपमध्ये प्रवेश करण्याची चर्चा सुरू झाली, याच्याकडे कसं बघताय?
अनेक मीडियामध्ये काय येतं त्याच्यावरती काय मला भाष्य करायचं नाही. जे ज्या गोष्टीसाठी गेलेलं ते तर तुम्हाला सांगितलेलं.
आता तो झाला प्रश्न दादा. आता प्रत्येक कार्यकर्ता एका साईडला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता खऱ्या कार्यकर्त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या. आज शिंदे घराण्याकडे माढा असेल किंवा माढ्यातला आजूबाजूचा परिसर असेल, इथे एक खूप मोठं मतदान त्या ठिकाणी तुमचं आहे. कसं बघताय आता पंचायत समिती आणि झेडपीच्या निवडणुका लागल्या?
100% जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आणि मला खात्री आहे की लोकांचा इतके पूर्ण एक वर्ष होत आलं इलेक्शनला, सगळ्या गोष्टी लोकांना लक्षात आलेल्या आहेत आणि त्यामुळे मला खात्री आहे की सगळ्याच्या सगळ्या जागा आमच्या निवडून येणार आहे.
आता निवडून येणार खरं, सोबत जे काही तुम्हाला मदत केली विधानसभेला त्यांना सोबत घेऊन तुम्ही निवडणुका लढवणार का?
100% ज्यांनी आम्हाला विधानसभेला मदत केली त्यांना सोबत घेऊन निवडणुका लढवणार.
म्हणजे आता कोण कसं बघितलं तर कल्याणराव काळे असतील, परिचारक घराणं असेल, इकडे गणेशदादा पाटील असतील, यांना सोबत घेऊन लढणार का?
100% पंढरपूर तालुक्यामध्ये ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलंय त्यांच्या मागं पूर्ण ताकदीनिशी आम्ही मदत करणार.
मग एक आम्ही ज्यावेळेस मीडिया म्हणून फिरत असतो त्यावेळेस एक लय मोठा प्रश्न आहे की आज तुमच्यासोबत एक सर्वसामान्य कार्यकर्ता फिरत असतो आणि कुठेतरी पंचायत समितीचं निवडणूक आल्यानंतर तो म्हणतो की आता आमचा विचार करावा, तर आज ती तुमच्यासोबत फिरणारी तीच प्रस्थापित घराणं आता पंचायत आणि झेडपीसाठी समोर चेहरे होते येतात, याच्याकडे कसं बघताय?
नाही, त्याला त्या त्या परिस्थितीनुसार त्या गोष्टी ठरतात. शेवटी उमेदवार वगैरे आधी कोण ठरवून बसलेलं नसतं. त्या त्या परिस्थितीत कोण इच्छुक आहे, कुठं काय आरक्षण कसं निघलंय, ह्या सगळ्या गोष्टी बघून त्याच्यावरती निर्णय होतो. गावगावच्या एका पंचायत समितीच्या गणामध्ये अनेक गाव आहेत, जिल्हा परिषदेच्या गटामध्ये जवळपास 15-16 गावं असतात, म्हणून सगळ्या गावातल्या लोकांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतला जातो.
मगाशी तुम्ही म्हणला की ज्यावेळेस फडणवीस साहेबांसोबत आम्ही बोललो तर कुठली ते 7 ते 8 गावं राहिलेली आहेत पाण्यापासून वंचित, त्या गावांच्या संदर्भात काय बोलणी झाली का? जे तुम्ही उजनीवरून जे पाणी आणलं, तुळशी वगैरे या भाग राहिलेला आहे.
हा सीना माढा उपसा सिंचन योजनेची जवळपास तुळशी, बावी, अंजनगाव, खिलोबा, पलीकड आंबाड, शिराळ, कुर्डू अशा गावांचा समावेश केलेला होता. तिकडं संजय मामा शिंदे आमदार होते, त्यांनी केलेला होता. इकडं बबनदादांनी करून घेतलेला होता. परंतु त्याला प्रत्यक्षात निधी मिळाल्याशिवाय त्या सगळ्या योजना पूर्ण होऊ शकत नाहीत आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही मागणी केली. त्यानंतर मानेगाव उपसा सिंचन योजना आहे, तीही दादांनी मंजूर करून घेतलेली आहे. त्यालाही पुढं निधी मिळण्याच्या दृष्टीनं आणि ती योजना चालू होण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न चाललेला आहे. त्या बाबतीत ही मागणी केलेली आहे.
आता दादा, आपण प्रश्नाच्या शेवटाकडे जात असताना आज ऊस दरासंदर्भात चर्चा भरपूर चालू आहे, कुठंतरी या संदर्भात काय सांगा?
नाही, ऊस दराच्या संदर्भात अनेक वेळा गल्लत अशी होती की मागच्या 5 वर्षात 7 वर्षात दर काय दिला हे कोण मागं वळून बघायला तयार नसतं. आत्ता काय चाललंय ह्याच्यात जास्त चर्चा असते. मागच्या 2 वर्षात जर काढून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की कुठल्या कारखान्याने काय दर दिलाय. आम्ही सांगायची गरज नाही, ती मागं जरा वळून बघितलं तर लक्षात येईल. आणि पुढं सुद्धा ही सीझन संपल्यानंतर आत्ता येणाऱ्या सीझनपासून पुढं सुद्धा तुमच्या लक्षात येईल की कोण काय दर देणार आहे आणि नेमकं ही दराचा कालवा आणि जी नाटक चाललेलं आहे हे नेमकं कुठल्या इलेक्शनसाठी, येणाऱ्या इलेक्शनसाठी का मागच्या इलेक्शनसाठी, हे सगळं नाटक, सगळी नाटक कंपनीने जी केलेलं आहे ती दिसून येईल.
दादा, खरं तर हे बघितलं, आज तुमच्याकडं सहकार क्षेत्रात खूप मोठं नाव आहे तुमचं. आज तुमचं काही नियोजन झालंय का दरासंदर्भात किंवा या ऊस क्षेत्रासंदर्भात?
आम्ही गेल्या सीझनला जवळपास 2900 दर दिलेला आहे. FRP 2700 होती, 200 रुपये त्यापेक्षा जास्त दिलेला आहे. येणाऱ्या सीझनला सुद्धा FRP प्रमाणे चांगल्या पद्धतीचा दर देण्याचा आमचा प्रयत्न राहणार. दर 10 दिवसाला ऊसाला पेमेंट द्यायचं आमचं नियोजन आहे. आज ऊस गाळप झाला की 6 महिन्यांनी आणि वर्षांनी पैसे द्यायची आमची काही ताकद नाही. आमची एवढीच परिस्थिती आहे की दर 10 दिवसाला आम्ही पैसे देतो.
<clears throat> दादा, शेवटचा प्रश्न दादांसाठी. आज तुम्ही आज जनतेत घरोघरी जे सांत्वनपर भेट घेताय, कारखान्याचं आज मुळी पूजन झालं. दादा, ज्यावेळेस दादांना तुम्ही अमेरिकेत सोडून इथं आला त्यावेळेस दादांचा एक शुभ संदेश जनतेसाठी काय होता?
मुळात तर येताना दादांचं म्हणणं होतं की सगळ्या लोकांना मी विधानसभा झाल्यानंतर 4 महिन्यानंतर तर आम्ही तिकडे गेलो, जवळपास 5 महिने तिकडे होतो. आणि ह्या परिस्थितीत मला प्रत्यक्षात गावात जाऊन सगळ्यांचे आभार मानणं शक्य झालं नाही. त्यामुळे सगळे गावगाव जाऊन सगळ्या लोकांना भेटायचे, लोकांची काय कामं असतील ती त्या बाबतीत ही चर्चा करायची, बोलायचे. सीनाकाठच्या भागामध्ये अनेक अडचणी आहेत, तिथं जाऊन भेटायचे. सगळ्याच भागात पूर्ण मतदारसंघात गावगाव फिरतोय मी.
आणि फिरत राहणार आहे आणि सगळ्याला भेटून सगळ्यांचे आभार पण मानायचे.
नक्कीच. <clears throat> आपल्यासोबत होते रणजित भैया शिंदे. अनेक विषयावरती चर्चा केली. मेन मुद्दा म्हणजे बबनदादा शिंदे जे विद्यमान आमदार, म्हणजे जे मागील टर्ममध्ये आमदार राहिले होते माढा विधानसभेसाठी, खरं तर ते आमदार राहिले होते. बातमी बनवायचं कारण म्हणजे बबनदादा हे भाग्यविधाता म्हणून त्यांची खरं तर ओळख होती. जो काही सीना नदीचा, सीनावरती जे काही प्रोजेक्ट तिने केले असतील, तर उजनी धरणाचे जे पाणी असेल ते इथल्या शेतकऱ्यांना हरित क्रांती करण्यासाठी खूप मोठा वाटा हा बबनदादा शिंदे यांचा होता. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आधुनिक युगाचे श्रावणबाळ म्हणून सोशल मीडियावरती बऱ्याच वेळा चर्चा समोर आल्या आणि आज आपल्यासोबत रणजितभैया शिंदे यांची चर्चा करण्याची योग आली. सर्व गोष्टींना पुन्हा हात घातला. जे काही दुसऱ्या भाजपमध्ये प्रवेश करणार का, ऊसाच्या दरासंदर्भात आपण गोष्टी बघितल्या, पंचायत समिती आणि झेडपी संदर्भात तुमच्या काय भूमिका आहेत त्या सुद्धा जाणून घेतल्या. खरं तर आता पंचायत समिती आणि झेडपी संदर्भात आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत अपडेट देणार आहोतच. तरी दादा, तुम्हाला आमच्या प्रभात न्यूज कडून किंवा अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि तुमच्या प्रेक्षकांना, जे व्ह्युअर्स आहेत, त्यांनाही माझ्या वतीनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.